नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दिवाळी स्पेशल चकली. 3 थेंब तेलापासून ही आपली चकली तयार होत आहे, खुसखुशीत कुरकुरीत. आणि हे असं छान मंद आचेवर भाजून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 किलो तांदूळ, 1 किलो चणा डाळ, पाव किलो मूग डाळ, पाव किलो उडीद डाळ, 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी पोहे, अर्धा वाटी जिरे, अर्धा वाटी धणे. हे सर्व भाजून आणल्यानंतर असं पीठ तयार होतं. त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी मीठ, लाल तिखट आणि तीळ. 3 पातेले पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानुसार मी 4.5 टोप पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं आणि तीळ टाकले. आणि त्यामध्ये फक्त 3 थेंब तेल टाकायचं मोहनासाठी, आपल्याला जास्त अजिबात तेल टाकायचं नाही. मग 3 थेंब टाकल्यानंतर चांगलं हे पाणी खूप छान उकळून घ्यायचं आणि हे 1.5 पातेलं परत बाजूला काढून ठेवायचं. आपल्याला पीठ मळताना लागेल तसं आपण घ्यायचं. आता यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं. हे वाफवून घेतल्यानंतर ना गॅस बंद करायचा आणि हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. हे आपण कमीत कमी 3 तास तरी हे झाकून ठेवून द्यायचं. त्यानंतर 3 तासानंतर थंड होतं पीठ, ते काढून घ्यायचं. ह्याने एक थोडं तिखट किंवा मीठ घालून परत एकदा गोळा असं छान तयार करून घ्यायचा आणि त्याची अशी छान चकली पाडायची. चकली पाडल्यानंतर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्या तेलामध्ये आपण छान अशा कुरकुरीत चकल्या तळून घेणार आहोत. आणि ह्याला जास्त मोहन लागत नाही, काही नाही. आणि ही आपली कमी मोहनामध्ये 3 थेंबाच्या तेलामध्ये ही आपली छान खुसखुशीत चकली तयार होत आहे. तर पहा, तुम्हाला या दिवाळीला तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा कशी झाली ती.